पार्लेवाडी शाळेत शिवराम उतेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचे वाटप. मागील 50 वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रात निस्वार्थपणे समाजसेवा करणाऱ्या शिवराम सुताराम उतेकर यांचा 73वा वाढदिवस शैक्षणिक साहित्य वाटप करीत साजरा करण्यात आला. पोलादपूर तालुक्यातील प्राथमिक शाळा पार्लेवाडी येथे शालेय विद्यार्थ्यांना वह्या, कंपास, परीक्षा पॅड तसेच शाळेसाठी वॉटर फिल्टर आदी शैक्षणिक साहित्याचे वाटप या निमित्ताने करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शिवराम उतेकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक समीर मुल्ला यांनी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे शाल, बुके व श्रीफळ देऊन स्वागत केले. आपल्या प्रास्ताविकपर मनोगतात मुख्याध्यापक समीर मुल्ला यांनी समाजसेवक शिवराम उतेकर यांच्या जीवनातील कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकला. त्यांनी केलेल्या कामाची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाला उपस्थित गावच्या सरपंच आशा पवार यांनी शिवराम उतेकर यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. पत्रकार संदीप जाबडे यांनी शिवराम उतेकर करीत असलेल्या निस्वार्थ समाजसेवेची गरज समाजाला असून समाजाने देखील शिवराम उतेकर यांचे अनुकरण करणे गरजेचे असल्याचे सांगितले आहे. गेल्या 50 वर्षांपासून शाळा, महाविद्यालये, मंदिरे, सभामंडप, बुद्धविहार, रुग्णांना आर्थिक मदत, शाळांच्या इमारतीसाठी आर्थिक मदत, विद्यार्थ्यांना दत्तक घेणे आदी केलेल्या समाजकार्याची माहिती उपस्थितांना दिली. शिवराम उतेकर यांच्यासारखे समाजसेवक पुन्हा पुन्हा जन्माला येवो असे सुतोवाच यावेळी काढले. माजी सैनिक मधुकर शिंदे यांनी आम्ही सर्वच कठीण परिस्थितीमध्ये शिकलो, परंतु तुम्हाला आईवडिलांच्या कृपेने सर्व काही मिळत आहे, याचा पुरेपूर फायदा घेऊन उच्च शिक्षित व्हावं असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केल्यानंतर समाजसेवक शिवराम उतेकर यांचा 73वा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक समीर मुल्ला यांनी मान्यवरांचे आभार प्रदर्शन केले. विद्यार्थ्यांनो, तुम्ही उच्च शिक्षित व्हा, परंतु आपल्या आईवडिलांना विसरू नका. आपले पहिले गुरु हे आपले आईवडील आहेत आणि दुसरे गुरु हे आपले शिक्षक आहेत. त्यांना नेहमी सन्मानाची वागणूक द्या, यातच तुमच्या जीवनाचा उद्धार होईल. मोठे झाल्यावर तुम्ही सुद्धा शिक्षणासाठी मदत करा, असे मार्गदर्शन आपल्या मनोगतात समाजसेवक शिवराम उतेकर यांनी विद्यार्थ्यांना केले.
असे बोलले, आई असे बोलले, किंवा आईने कधीतरी वडिलांकडे कंप्लेंट करते, पण ती कशासाठी करते की आपण पुढे चांगलं घडावं यासाठी. तर आम्ही पण मार खाल्लेत भावांचे. वडील तर मी लहान असताना म्हणजे एक आठवत पण नाही, पहिली दुसरी असेल वारले. मोठे भाऊ, आपण गळ माहिती असेल, आता चांगलं पाणी आलं की मासे मारायला नदीवरती. मी माझ्या बहिणीकडे राहायचो इकडे, आत्ता हा माझा भाचा आहे.
एक वर्षानु एक शर्ट वापरायचं, त्याला कुठे साबण मिळाला नाही मिळाला हे, आणि त्या परिस्थितीतून काढलं. आणि परिस्थिती शेवटी जाणीव ठेवायची शेवटपर्यंत. तर माझा पण एक मुलगा आर्किटेक्ट आहे आणि मुलगी USला असते. तिकडे जाऊन ती पण इथे अमेरिकेत राहून मराठीचा प्रसार करते. तिकडे जवळ 50 एक शाळा आहेत, ऑनलाईन ती तिकडच्या लोकांना पण शिकवते आणि आपल्याकडच्या लोकांना पण शिकवते. मगच यांनी उल्लेख केला की त्यांचा एक भाचा बिल्डर आहे, पण तो बिल्डर कसा झाला त्याची त्यांना पण कल्पना नसेल. तो इथे 10वीमध्ये होता, तिकडे त्याला आम्ही नेलं, त्याला डिप्लोमा केला, डिप्लोमामध्ये थोडा फेल झाला. फेल झाल्यानंतर त्याचं पुढचं शिक्षण माझे मिसेस आहेत, ते जे जे भाऊ आहेत टॉप 10मधले आर्किटेक्ट आहेत, त्यांच्याकडे त्याला म्हटलं माझा मुलगा इंग्लिश मिडियम आहे, त्याला नाही ठेवलं तरी चालेल, ह्याला ठेव माझ्या.